नमस्कार, आज आपण बनवूयात साबुदाणा आणि बटाट्याचे पापड. बनवायला एकदम सोपे, खायला मस्त खुसखुशीत लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्यामध्ये उन्हाळ कामामध्ये बरेचसे पदार्थ थोडे बनवायला किचकट असतात, पण हा पदार्थ एकदम सोपा आहे, बनवायला फार वेळही लागत नाही आणि खूप छान पापड झालेले आहेत. बघा, छान पांढरे शुभ्र झालेत आणि ह्यात घातलेला जो बटाट्याचा किस आहे तो सुद्धा मस्त दिसतोय. तर वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी संपूर्ण बघा आणि आवडली तर लाईक शेअर नक्की करा. तर बघा, जवळजवळ 150पेक्षा जास्त पापड झालेले आहेत. फक्त अर्धा किलो साबुदाणा आणि 1 किलो बटाट्यापासून आपण हे पापड बनवलेले आहेत. भरपूर सारे पापड होतात. तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी अर्धा किलो साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. आपण नॉर्मली खिचडीसाठी जो साबुदाणा भिजवतो त्यापेक्षा थोडं जास्ती पाणी ठेवून साबुदाणा भिजवायचा आहे, व्यवस्थित भिजला गेला पाहिजे. हा मी 3 तास भिजवून घेतला आहे. तुम्ही हवं तर रात्रीच भिजवून रात्रभर भिजवून घेतला तरी चालेल. अर्धा किलो साबुदाणा भिजवून घेतलेला आहे आणि त्यासाठी 1 किलो बटाट्याचा किस या ठिकाणी मी करून घेतला आहे. जाड किसणीने हा किस केलेला आहे. बारीक किसणीने जर किस केला तर जास्त शिजून तो पापड्यामध्ये व्यवस्थित दिसत नाही. जर नसेल जाड किसणी तर बारीक किसणीने घातला तरी चालेल. बटाट्याचा किस केल्यानंतर 2 पाण्याने स्वच्छ धुवून पुन्हा पाण्यामध्ये बुडवून ठेवायचा आहे, म्हणजे मग हा काळा पडणार नाही. या ठिकाणी मी एक पातेलभर साबुदाणा होता तर 2.5 पातेले पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आली ह्यात मीठ घालायचं आहे. 4 चमचे मीठ घातलेलं आहे. आपला जेवणाचा चमचा वापरून एक 3.5 ते 4 चमचे मीठ घालायचं आहे. जर तुम्ही बटाट्याचं प्रमाण थोडंसं जास्ती घातलं तर मिठाचं प्रमाण जास्ती वापरा. त्यानंतर 5 ते 6 हिरव्या मिरच्यांची पेस्ट करून ह्यात घातलेली आहे. पाणी चांगलं उकळलं की ह्यात लगेच साबुदाणा घालायचा आहे. साबुदाणा असा थोडा थोडा करून टाकायचा आहे. हाताने व्यवस्थित हा चिकटलेला मोकळा करून मग सोडायचा आहे आणि हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, कारण साबुदाणा चिकट असल्यामुळे लगेच तो चिकटला जातो आणि शिजवत असताना सुद्धा हे अधूनमधून हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मग खाली पातेल्याला चिकटणार नाही आणि करपणार नाही. सुरुवातीला तुम्हाला हे मिश्रण पातळ जरी वाटत असेल ना तरी शिजल्यानंतर हे भरपूर घट्ट होतं. एक पातेलभर साबुदाण्यासाठी 2.5 पातेले पाणी बरोबर लागलेलं आहे. जर गरज वाटली तर वरून सुद्धा तुम्ही थोडंफार पाणी गरम घालू शकता, खूप जर घट्ट वाटलं तर. तर साबुदाण्याला छान उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर ह्यात हा जो किस आहे तो घालायचा आहे. तर साबुदाणा शिजायला घातल्यानंतर उकळी येईपर्यंत आणि पुन्हा एक 2-3 मिनटं शिजवून घेईपर्यंत हा किस पाण्यामधून काढायचा आहे आणि चाळणीमध्ये निथळत ठेवायचा आहे. ह्यात जास्त पाणी राहू द्यायचं नाही आहे, व्यवस्थित निथळून घ्यायचा आणि नंतर ह्यात घालायचं आहे. तर 1 किलो बटाटे आणि अर्धा किलो साबुदाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे मी, पण तुम्हाला जर जास्ती किस घालायचा असेल तरी थोडंफार अजून एक्स्ट्रा घातला तरी चालेल. जाड किसणीने किस घातल्यामुळे ह्यात छान दिसतो पापडामध्ये.
जाड किसणीने किसल्यामुळे हा जास्त विरघळत नाही आणि शिजल्यानंतर हे व्यवस्थित पापडामध्ये दिसतो. तर हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला एक 7 ते 8 मिनटं. ह्याला उकळी आल्यानंतर गॅस लो करायचा आहे आणि हवं तर तुम्ही झाकण ठेवून एक 2-3 मिनटं वाफ घ्या. मध्ये मध्ये हे हलवून घ्यायचे, कारण हे चिकट असल्यामुळे पातेल्याला लगेच खाली लागतं किंवा मग गुठळ्यासुद्धा होण्याची शक्यता असते साबुदाण्याच्या, त्यामुळे अधूनमधून असं हलवून घ्यायचं आहे आणि मस्त हे साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. मिरची खूप जास्त घालू नका, हिरव्या मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखट जरी घातलं तरी चालेल. तर जवळजवळ एक 7 ते 8 मिनटं हे चांगलं शिजवून घ्यायचं, फार वेळ काही लागत नाही शिजायला. 7 ते 8 मिनटामध्ये हे व्यवस्थित शिजतं. मस्त असं हे शिजलेलं आहे. लगेच पापड घालायचे आहे त्याचे आणि पळीने घालायला फार वेळ काही लागत नाही. 10 मिनटामध्ये हे पापड सगळे घालून झाले होते. तुम्ही हव्या तशा आकारामध्ये लहान मोठे पापड घालू शकता, अगदी पटपट घालून होतात. अशी अर्धी अर्धी पळी मिश्रण घालून छोटे छोटे किंवा मीडियम साईजमध्ये पापड घालून घ्या आणि थोड्या थोड्या अंतरावर घालायचे आहेत, कारण हे खाली जेव्हा आपण मिश्रण ओतल्यानंतर हे थोडंसं पसरलं जातं, त्यामुळे खूप जास्त पसरवू नका. घालून फक्त हे असंच ठेवायचं आणि थोडं थोडं अंतर ठेवायचं, म्हणजे मग एकमेकांना हे चिकटलं जात नाही. अगदी छान खायला खुसखुशीत आणि बनवायला एकदम सोपे असे हे पापड आहेत. तुम्हाला जर जिरं वगैरे आवडत असेल ह्यात तर घाला. काही जण उपवासाला जिरं खातात, मी इथे जिरं घातलेलं नाही आहे. तर बघा भरपूर सारे पापड झालेले आहेत. सकाळी लवकर घातले तर दुपारपर्यंत हे अर्धे छान वाळतात आणि हे अर्धे वाळल्यानंतर हे आपल्याला उलटवून घ्यायचेत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगले वाळून द्यायचे आहेत. तर बघा हे उलटल्यानंतर अजिबात खाली राहत नाहीये काही, व्यवस्थित पापड निघतोय. खूप ओलसर असताना जर उलटवले तर खाली अर्ध ह्याचं खरकटं राहतं, त्यामुळे खूप घाई करायची नाहीये, जरा असे व्यवस्थित सुकू द्यायचे आणि नंतरच हे उलटवून घ्यायचे आहेत, म्हणजे मग हे व्यवस्थित निघले जातात. ओलसर असताना जर पापड उलटवले तर हे तुटले जातात, त्यामुळे शक्यतो चांगले सुकू द्यायचे. 2 दिवस उन्हामध्ये चांगले वाळवून घ्यायचे. 2 दिवसामध्ये हे व्यवस्थित वाळलेले आहेत. जर गरज वाटली तर तुम्ही तिसऱ्या दिवशीसुद्धा वाळवून घ्या. अगदी छान मस्त हे पापड बनवून तयार आहेत, खुसखुशीत झालेले आहेत आणि मीठ आणि तिखटसुद्धा एकदम प्रमाणामध्ये झालेलं आहे. खूप जास्त तिखट करू नका, कारण तळलेला पापड खाताना खूप ठसका येतो जर तिखट झाले तर. आणि हिरव्या मिरच्याऐवजी तुम्ही चिली फ्लेक्स वापरून किंवा मग लाल मिरच्या कुटून जरी घातल्या थोड्याशा तरी चालतील. आवडत असेल तर ह्यात जिरं घाला, तीळसुद्धा तुम्ही घालू शकता. अगदी छान पापड होतात, मस्त फुलतायत बघा आणि एकदम खुसखुशीत झालेले आहेत, जास्त तेलकट वगैरे होत नाहीत. तर एकदा या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.